नमस्कार मित्रांनो, मी एक शासन परिपत्रकाचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. ग्रामविकास विभागाकडून दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी शासन परिपत्रक निर्गमित. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाकडून दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित. या संदर्भात स्पष्टीकरण जाणून घेऊया. मित्रांनो नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी. ग्रामविकास विभागाकडून निर्गमित झालेले शासन परिपत्रक जिल्हा परिषदेतील वर्ग तीन व वर्ग चार कर्मचाऱ्यांच्या वेतन देयक प्रदान करण्याच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण बातमी आहे. तर चला पाहूया ही महत्त्वाची बातमी. तत्पूर्वी आपण जर Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्याच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण बाबीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. राज्यातील वर्ग तीन व वर्ग चार कर्मचाऱ्यांच्या वेतन देयकाच्या संदर्भात राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाकडून दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित केलेले आहे किंवा करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रक हे राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाकडून माननीय संचालक लेखा व कोषागार यांच्या प्रती सादर करण्यात आले आहे. सदर परिपत्रकानुसार जिल्हा परिषदेतील वर्ग तीन व वर्ग चार कर्मचाऱ्यांचे वेतन देयक प्रदान करण्याकरता यापुढे ई कुबेर प्रणालीद्वारे करावयाचे असल्याने पंचायत राज्य सेवार्थ टीमने सदर प्रणालीतील कर्मचाऱ्यांची माहिती ई कुबेरवर प्रणालीशी संलग्न करण्याची कार्यवाही करण्यास सुरुवात केली आहे. याबाबत पंचायत राज सेवार्थ टीमने ही टेस्टिंग फाईल लेखा व कोषागार यांच्याकडे पाठवली असून सोबत मॅपिंगसाठी भीम्स इंटिग्रेशन्स मध्ये कोणती अपडेट करायची आवश्यक आहे याची संपूर्ण माहिती देणे आवश्यक असणार आहे. पंचायत राज सेवार्थ प्रणाली ई कुबेर प्रणाली संलग्न करण्यासाठी व वरील तांत्रिक बाबीची पूर्तता करण्यासाठी काही कालावधी लागणार असल्याने सदर बाबीची पूर्तता होईपर्यंत पंचायत राज सेवार्थ प्रणाली व मार्फत होणारी जिल्हा परिषदेतील वर्ग एक आणि वर्ग चार, वर्ग तीन आणि वर्ग चार कर्मचाऱ्यांचे शिक्षक कर्मचारी वगळून वेतन देयक ही प्रचलित पद्धतीने स्वीकारण्याची सूचना सर्व जिल्हा कोषागारांना आपल्या स्तरावरून देण्याची विनंती करण्यात आली आहे. या संदर्भात ग्रामविकास विभागाकडून दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी परिपत्रक निर्गमित करण्यात आले असून सदर परिपत्रक पुढील प्रमाणे पाहू शकता. हे सात मे दोन हजार चोवीस रोजी हे परिपत्रक निर्गमित झाले असून त्याचे स्पष्टीकरण आपण केले आहे. पुन्हा भेटूया आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर नवनवीन अपडेटसह. नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेट येईपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस आनंदी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life. Thank you very much.